बाळा हो, आज का आपल्याला बाजरीच्या भाकरीचा मलिदा करायचा आहे. त्याच्यात तूप गूळ टाकायचा आणि मिरची तोंडी लावायची. बाजरीची भाकर अशी बारीक चुरायची, मळू मळू घ्यायची. एक जीव मळाला का सगळा मग लय भारी लागतो आपला मलिदा. बाजरीच्या भाकरीचा तूप गूळ टाकून आणि चटणी मिरची हिरी हिरी चटणी लावायची तोंडी. हा का गूळ टाकला, आता असं कालू कालू घेते मी. आता तूप टाकले, आता मळू मळू घेते परत. हा का असा करायचा, खायला लय चवी लागतो, भारी लागतो, दररोज करून खा बाळा हो. असा मलिदा करून खाजा, लय भारी लागतो, चवी लागतो. तुम्हाला साळा तुमच्या आईला म्हणत जा, आम्हाला डब्बा द्यायचा करून याचा.